नमस्कार सर्वांना, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता आता 10:30 वाजले तर आम्ही आत्ता सिल्वर जुबली हॉस्पिटलमध्ये, कारण माझ्या इंजेक्शनाचा 5वा डोस होता म्हणून, आणि अजून एक डोस राहिला आहे, 3 तारखेला तो डोस आहे. आणि अख्ख्या हॉस्पिटलमध्ये आम्ही तिघंच जण होतो आणि तिथलं इंजेक्शन घेऊन आम्ही आलो एका हॉटेलमध्ये जेवायला. माळेगावमधलं हॉटेल आहे ते सचिदीप म्हणून, मला खूप जास्त आवडतं. आणि आरूचे पप्पा आणि आरू तिथे ना धिंगाणा घालत होते, त्यांचा धिंगाणा घालून झाला तेवढ्यात मी ऑर्डर दिली आणि मी व्हेज हंडी मागवली आणि त्यांना एक काय म्हणतात, तंदुरीची एक ताट मागवलं. तर आमचं असं जेवण म्हणजे आम्ही आता मार्गशीर्ष महिना म्हणून मी नॉनव्हेज खात नाही, तर मी पण नॉनव्हेज खाते आणि त्यामुळं त्यांना वेगळं मला वेगळं आणि राहिलेलं पार्सल घेऊन आलो आम्ही घरी. हे आहे माझी म्हणजे व्हेज हंडी आणि रोटी आणि त्यांचं ताट तर तुम्ही बघितलंच आहे. तर आमचं जेवण झालं आहे आत्ता बऱ्यापैकी, आणि माझं शिल्लक राहिले, त्या दोघांनी संपवून टाकलं त्यांचं. तर माझं शिल्लक आता आम्ही हे घेणार आहे पार्सल घरी, म्हणजे भूक जरी लागली संध्याकाळी तरी ते मग खायला येतं. आत्ता आले मी घरी आणि मूड ऑफ झाला जरा, कारण आम्हाला पुण्याला गार्डनला जायचं होतं फिरायला. आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळं म्हटलं थोडंसं काहीतरी आज फिरून बिरून होईल. जेवलो आम्ही, जेवून आलो येताना, पण म्हटलं जरा आज रविवार आहे, जरा वाईच एन्जॉय करायला भेटेल. आरूला सुट्टी आहे, परत म्हणजे बरंच आहे बारामतीत फिरायला, तर फिरून आला असतो. पण ह्यांना जायचं क्रिकेट खेळायला, त्यामुळे आमचा मूड ऑफ झाला. आम्ही आलो घरी. आता जेवण खाऊन आलो आहे घरी, स्वयंपाक पण नव्हता केला आणि सकाळी लवकर लवकर गेलतो उठून. तर आणि बारामतीला गेला ना इतका खर्च होतो, कुणाचा होत नाही, माझा खर्च होतो जास्त. जेवणाला माझा खर्च, बाहेर काय जायचं म्हटलं मी जर बरोबर असली तर माझा खर्च, सगळा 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 माझा खर्च असतो तो. तर आत्ता आम्ही आले घरी. आणि बारामती ना एकदम खर्चाची बाब आहे, असं वाटतं जाऊच नाही तिकडं बारामतीला. तरी माझं नाही ह्या महिन्यात किती खूप जास्त वेळा मी जाऊन आले बारामतीला. य जा य जा, कुत्रं चावलं, परत बारामतीला पंचायत समितीत मिटिंग असते तर. आणि आत्ता दुकानात माल भरला आहे मी जास्त, परत कालचा माल येऊन पडला आहे, तो लावून टाकला आहे मी. थोडंसं राहिलं आहे कुठंतरी रेकॉर्ड आणल्यात लिहिला. खूप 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 जास्त काम आहे इथं. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करा. चला बाय.